भयंकर केस वाढीसाठी त्याचसोबत केसांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी हा घरगुती उपाय नक्की करा. यामुळे तुमचे दहा पटीने केस वाढायला लागतील, पांढरे केस काळे होतील, केस गळती थांबेल, स्मूथ अँड सिल्की केस होतील. आजकाल बघू शकता अशा प्रकारे खूप जास्त केस पांढरे होत चाललेले आहेत आणि दिवसेंदिवस ही समस्या वाढते. त्याचसोबत केसांमध्ये कोंडा होणे, डॅन्ड्रफ होणे आणि हळूहळू केस गळती खूप जास्त होते आणि केस असे विरळ होतात. तुमच्यासोबत असा त्रास होत असेल तर हा उपाय तुमच्या खूप कामी येऊ शकतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. घरगुती उपाय आहे, कोणतेही केमिकल किंवा औषध आपण वापरणार नाहीत. घरातीलच काही नैसर्गिक वस्तूचा आपण वापर करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी बघा इथे आपल्याला सुरुवातीला एक कांदा घ्यायचा आहे, छोट्या साईजचाच कांदा इथे लागेल. तुम्ही याला किती कमी जास्त बनवता त्यानुसार देखील तुम्ही सामान कमी जास्त करू शकता. आता मी एक कांदा घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला थोडंसं बारीक किंवा मोठंच थोडंसं अशा फोडी करायच्या आहेत किंवा त्याला कट करायचा आहे. कांदा हा आपल्या प्रत्येक घरी असतो, पण कांद्याचा उपयोग जर तुम्ही खाण्यामध्ये करत असाल त्यासोबत केसांवरती जर केला तर तुम्हाला याचे कमालीचे चकित व्हाल असे फायदे दिसतील आणि एक नाही अनेक याचे फायदे आहेत. तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता, अगदी चकित व्हाल. त्याचसोबत या ठिकाणी आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाण्यांना केसांसाठी अमृत मानलं जातं. मेथीदाणे देखील आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. साधारण दोन चमचे मेथीदाणे इथे मी घेतलेले आहेत. तुम्ही भिजत घातलेले मेथीदाणे देखील वापरू शकता. मी इथे असे कोरडेच मेथीदाणे दोन चमचे खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घेत आहे. तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील बनवलं तरी चालेल, पण मी याला खलबत्त्यातच बनवणार आहे. आणि इथे बघा मेथीदाणे खूप लवकर असे बारीक होतात, काही अडचण येत नाही आणि खूप जास्त बारीक नाही झाले तरी चालतील. अगदी एका मेथीदाण्याचे दोन तीन तुकडे जरी झाले तरी चालतील. तर मी याचं चांगलंच यामध्ये पावडर तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपल्याला यानंतर मेथीदाण्याचं पावडर तयार झालं की यामध्ये टाकायचा आहे कांदा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता कांदा मी यामध्ये पूर्ण असा टाकलेला आहे. कांद्याला देखील तुम्ही खिसून वापरू शकता, पण ही पद्धत थोडी सोपी आहे आणि त्याचसोबत पूर्ण कांद्याचा अर्क मिळवण्यासाठी इथे हे खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे मी याला खलबत्त्यामध्ये थोडं बारीक करून घेत आहे. आता यानंतर बघा अजून एक दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. कांदा थोडासा बारीक झाला की यानंतर आपण पुढचंच लागणारी वस्तू घेऊयात, ती म्हणजे काळे तीळ. काळे तीळ नसेल तर तुम्ही ते पांढरे तीळ देखील वापरू शकता, पण काळे तीळ खूप चांगले असतात. जर तुमचे पांढरे केस होत असतील तर मी म्हणेल काळे तीळच वापरा, याचा लवकर रिझल्ट मिळतो. आणि हे देखील मी एक ते दोन चमचे घेतलेले आहेत आणि ते आपण खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. हे तुम्ही अगदी एक एक मिनिटाची प्रोसेस आहे. खलबत्त्यामध्ये दोन तीन मिनिट लागतील, मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी एका मिनिटात होईल. तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त किंवा मिक्सरच्या भांड्यात खलबत्त्यात असं चॉईसनुसार करू शकता. आणि त्यासोबत हे रोज रोज करायची गरज नाही, एकदा जर केलं तर अगदी तुम्ही सहा महिन्यापर्यंत बिनधास्त तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्यासोबत बघा इथे मी हे जे तीळ आहे ते देखील व्यवस्थित यामध्ये कुटून घेतलेले आहेत. तीळ फक्त बेसिकली आपल्याला थोडेसे एक तिळाचे दोन तुकडे जरी झाले ना तेवढे पण पुरेसे आहेत. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं बघा वापरणं ऑप्शनल आहे. कडुलिंबाची पानं मी यासाठी वापरत आहे कारण की आजकाल प्रत्येकाच्या केसांमध्ये कोंडा होत आहे, डॅन्ड्रफ होत आहे. तर जर तुम्हाला डॅन्ड्रफ असेल तर तुम्ही इथे कडुलिंबाची पानं वापरा. जर डॅन्ड्रफ नसेल तर कडुलिंबाची पानं नाही वापरली तरी चालतील, कारण की काय होतं इन्फेक्शन जे झालेलं असतं केसांमध्ये कोंडा डॅन्ड्रफचं, तर ते कडुलिंबाच्या पानांनी घालवण्यासाठी खूप मदत होते. फक्त कडुलिंबाचं पाणी तुम्ही जरी म्हणजे एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकायची, उकळून ते पाणी जरी केस धुवायला घेतलं ना तरी तुमचा कोंडा जो आहे तो कमी होऊ शकतो. एवढं पॉवरफुल आहे कडुलिंबाची पानं कोंड्यावरती. नसेल कोंडा तर तुम्ही यामध्ये नाही कडुलिंबाची पानं टाकली तरी चालतील. आणि हे देखील मी थोडे ठेचून असे कडुलिंबाची पानं यामध्ये बारीक केलेली आहेत. त्यानंतर बघा ही पूर्ण पेस्ट जी आहे ना तर ती आपल्याला एका वाटीमध्ये काढायचं आहे. आणि इथे जी ही पेस्ट आपण बनवली आहे ना तर तुम्ही बघू शकता खूप थोडी वाटत असेल पण अगदी पुढचे एक दोन तीन महिने पुरेल एवढी ही पेस्ट आपण तयार केलेली आहे, कारण की खूप कमी लागतं हे आपल्याला. आता यामध्ये बघा तुम्हाला इथे तुम्ही जसं आवळा तुमच्याकडे असेल, आवळा वाळलेला, तर तो आवळा देखील यामध्ये टाकू शकता थोडा बारीक करून, किंवा आवळ्याचं पावडर असेल तर ते देखील वापरू शकता. कोंड्यांसाठी आवळा देखील खूप जास्त फायदेशीर ठरतो. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये तेल. तेल इथे तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल, जसं बेस ऑइल म्हणून कोकोनट ऑइल वापरलं तरी चालतं, किंवा इतर काही तुमच्याकडे तेल असेल जे तुम्हाला वापरायचं असेल ते जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. गॅसवरती तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये टाकलेल्या सर्व वस्तू आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि गॅसमध्ये जसं तेल गरम झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये ही पेस्ट टाकणार आहोत. तर साधारण तेल बघा आपल्याला एक कप तेल घ्यायचं आहे आणि बाकी ज्या आपण वस्तू घेतल्या आहेत एक कप तेलाप्रमाणे बाकी वस्तू ॲड केलेल्या आहेत. जर तुम्ही ते तेल किंवा बाकी वस्तू ॲड जास्त वाढवत असाल तर ते प्रमाण तुम्ही थोडंसं व्यवस्थित करून घ्या, म्हणजे योग्य प्रकारे आपलं तेल तयार होईल. आता आपण याला गॅसवरती गरम करायचं आहे. ही प्रोसेस खूपच महत्त्वाची आहे, कारण की काय होतं योग्य पद्धतीने याला जर गरम केलं नाही त्याचा म्हणावा तसा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर इथे यासाठी काय करायचं, याला व्यवस्थित गरम करायचं. पाच मिनिटात आपलं हे तेल बनवून तयार होतं. तर यामध्ये साधारण बघा आता मी याला जसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गरम करणार आहे. म्हणजे काय होतं यामधील जे पाण्याचा भाग आहे, ओलसरपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं असतील तर ती देखील टाकू शकता. कढीपत्ता देखील आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतो. जसं आपण याला पेस्ट बनवलं त्यावेळेस टाका किंवा यामध्ये जरी टाकलं तेल गरम असताना तरी चालतं. सात आठ पानं जरी टाकली तरी पुरेशी आहेत.
तर इथे मी बेसिक गोष्टी घेतलेल्या आहेत ज्या की सर्वांच्या घरी उपलब्ध असतील आणि सर्व समस्यांवरती या रामबाण ठरतील अशाच वस्तू मी वापरलेल्या आहेत. तर बघू शकता चांगलंच हे जे पूर्ण पेस्ट आहे ती गोल्डन ब्राऊन झालेली आहे, डार्क असं झालेलं आहे, काळं कुट्ट करायची गरज नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तेल आता सध्या खूप गरम आहे, तर गरम असतानाच आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. कारण की काय होतं, तेल जसं थंड झालं की यामधील ज्या वस्तू आहेत ते पूर्ण तेल शोषून घेतात आणि तेल आपलं वाया जातं, आटतं. त्यामुळे ही चूक करायची नाही. तेल जेव्हा गरम असेल तेव्हाच याला गाळून घ्यायचं. पूर्ण यामधील वस्तू बाजूला काढायच्या आणि त्यानंतर आपण जे तेल इथे बघू शकता खूप थोडंसंच निघालेलं आहे. जसं एक कप आपण तेल घेतलं होतं, पण जसं की मी म्हणलं मीडियम केसांसाठी हे तेल एक सहा महिने किंवा पुढचे दोन तीन महिने तर नक्कीच पुरेल, कारण की अगदी थोडंसं लागतं, जास्त तेल लावायची गरज पडत नाही. आता हे तेल कधी कुठे कधी कसं वापरायचं ते बघूयात. त्या अगोदर एक सर्वात महत्त्वाची टीप, कधीच गरम तेल गरम पाणी केसांसाठी वापरायचं नाही, त्यामुळे केसांची मुळं डॅमेज होतात, लूज होतात आणि केस गळतीचं प्रमाण वाढतं किंवा इतर समस्या देखील दिसू लागतात. त्यामुळे तेल छान थंड झालं, थोडंसं कोमट वापरायचं असेल वापरू शकता, पण नॉर्मल तेल झालं की नंतर आपण वापरूयात. तर बघा केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला हे तेल असं लावायचं आहे, अगदी हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित लावायचं. त्याचसोबत कसं बरेच जण खूप चोळून तेल लावतात तेव्हा छान वाटतं, पण त्यामुळे केसांची मुळं डॅमेज होतात आणि वरवर तेल लावून चालत नाही, मुळांशी व्यवस्थित तेल लागलं गेलं पाहिजे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे तेल लावायचं. रात्री झोपण्या अगोदर लावा, म्हणजे सकाळी केस धुतले तरी चालतील, किंवा केस धुण्याच्या दोन ते तीन तास अगोदर जरी तेल लावलं आणि नंतर केस रेग्युलरप्रमाणे सॉफ्ट शॅम्पूने धुतले तरी चालतील. एकदा ट्राय करून बघा, कमालीचा फरक जाणवतो. आणि बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला हळूहळू मालिश करायची आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.